नमस्कार, जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आपण पाहू शकता, इथे एकही स्पीड ब्रेकर नाही आहे. पाहू शकता तुम्ही, एकही स्पीड ब्रेकर नाही आहे इकडे. आपण चंद्रपाडा या भागात आहे आणि इथे पाहू शकता, एकही स्पीड ब्रेकर नाही आहे. पहा तुम्ही, दूर दूरपर्यंत एकही स्पीड ब्रेकर नाही आहे आणि वाहने फास्ट मारली जातात इकडे. पाहू शकता, वाहने फास्ट मारली जातात. आणि आता इथे एका पाणीपुरीवाल्याचं ॲक्सिडेंट झालं, डोक्याला गंभीर दुखापत झाली, हा पाय मोडला आहे. पाहू शकता, हे रक्त बघा, पाहू शकता, रक्त बघा इकडे. दूरपर्यंत कुठेही स्पीड ब्रेकर नाही आहे. तर माझी एक नम्र विनंती आहे, इकडे स्पीड ब्रेकर झाला पाहिजे. या दरम्यान कुठेतरी एक स्पीड ब्रेकर झाला पाहिजे, नाही तर असेच अपघात होत राहणार वारंवार, बरोबर ना? तिथे स्पीड ब्रेकर झाला पाहिजे. पाहू शकता रक्त आणि कपडा बघा, रक्ताने पूर्णपणे माखलेला आहे. पाहू शकता, हा बघा, रक्ताने कापले माखलेला आहे. थोडी मोठी गंभीर दुखापत झाली असेल त्याला विचार करा. पाणीपुरीवाला होता बिचारा पाणीपुरीचा. ते तर मी विनंती करतो की ताबडतोब स्पीड ब्रेकर बसवा, तर ते ॲक्सिडेंट होण्याची वाट बघू नका. मागे शाळा पण आहे इकडे, आता दाखवली तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये. उतरण असल्यामुळे गाड्या फास्ट येतात तिथून, बाईकवाले तर काय पायलटच झालेले आहेत. आता बाईकवाल्याने ठोकून गेला त्या माणसाला आणि ॲक्सिडेंट झालेला आहे. पाहू शकता रक्त आणि कपड्यामध्ये पण रक्त बघा. पहा, ते तर ताबडतोब मी स्पीड ब्रेकरची मागणी करतोय पत्रकार या नात्याने. आणि ॲक्सिडेंटचे केसेस मी दाखवत नाही माझ्या चॅनलला, कारण रक्त आणि माणसं बघून लोक घाबरतील, त्याच्यामुळे मी फक्त रक्त दाखवतो तुम्हाला. आणि ताबडतोब स्पीड ब्रेकरची व्यवस्था करण्यात यावी. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र आणि ग्रामपंचायत चंद्रपाडा याची दखल घ्यायची आहे, कारण हे तुमच्या भागात झालेलं आहे. दखल घ्यायची आणि स्पीड ब्रेकरची मागणी तुम्ही सुद्धा उचलून धरायची आहे. जय महाराष्ट्र.